नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? Nayan Kalakruti मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी बघा, घेवड्याची भाजी मी बनवलेली आहे. पण ती घेवड्याची भाजी कशी बटाटा टाकून केली आहे चमचमीत. ही भाजी तुम्ही ऑफिसमध्ये डब्यासाठी घेऊन जाऊ शकता, मुलांना पण ही भाजी अशी चमचमीत तुम्ही करून देऊ शकता माझ्या पद्धतीने. अशी सुंदर अशी भाजी झालेली आहे. हे बघा, बघू शकता किती सुंदर भाजी झाली आहे बघा. चला तर मग ही चमचमीत आणि झणझणीत टेस्टी भाजी घेवड्याची मी कशी बनवली ती आपण त्याची रेसिपी आपण पाहूयात. आज बघा तुम्हाला घेवड्याची भाजी करून दाखवणार आहे बटाटा टाकून. बघा त्यासाठी मी साल काढून बटाटा ठेवलाय इथे. आणि हे बघा मी भाजी अगोदरच मी बघा अशी थोडीशी अशी कापून घेतली आहे, म्हणजे हाताने जशी दाखवते तुम्हाला. त्यासाठी बघा थोड्या शेंगा पण मी ठेवल्या आहेत. हे बघा तुम्हाला ह्या घेवड्याच्या शेंगा बघा कशा नीट करायच्या ते तुम्हाला दाखवते. हे बघा अशा शिरा काढून टाकायच्या दोन्ही साईडने. हे बघा बघू शकता तुम्ही. आणि याची मध्ये असं आपण हे बघा असं खोलून घ्यायचं पूर्ण आणि बघायचं, कारण काय त्याच्यामध्ये किडे वगैरे असतात, आळ्या वगैरे असतात, त्याच्यामुळे असं आपण बघून घ्यायचं. बघितल्यावरच मग आपण चांगली असेल तर मग भाजी आपण साफ करायची. ती पण तुम्हाला दाखवते. तुम्ही चाकूने पण कापू शकता किंवा विळीने पण, पण मी दोन्ही साईडने बघा असं करून आहे ना त्याच्या शिरा काढून टाकते. मी अशा पद्धतीने ही भाजी साफ करते. तुम्ही कुठच्या पद्धतीने भाजी साफ करता, चाकूने करता, विळीने करता की माझ्या पद्धतीने, ते तुम्ही मला कमेंट्स करून सांगू शकता. मी अशा पद्धतीने करते म्हणून मी तुम्हाला दाखवली माझी पद्धत. अगोदर थोडी मी भाजी अशी साफ करून घेतलेली आहे. हे बघा अशाच मी बाकीच्या पण या शेंगा अशाच साफ करून घेते बघा, ही काढून. ही पहा भाजी माझी साफ करून झालेली आहे. बघा अशी अशा प्रकारे मी साफ केली मग अशी दाखवल्याप्रमाणे. हे पहा माझी भाजी एकदम साफ करून धुवून वगैरे घेतलेली आहे. आता मी बघा या टोपात घेतली आहे. आता थोडंसं पाणी घालून मी ही ना भाजी उकडत ठेवणार आहे. हे बघा अगदी थोडं पाणी घ्यायचं, जास्त पाणी नाही घ्यायचं. आणि 2-4 मिनिट फक्त आपण 4 मिनिट उकडून घ्यायची भाजी, जास्त उकडायची नाही मध्यम गॅसवर. हे पहा गॅसवर मी कढई ठेवली आहे. आपली बघा भाजी इथे उकडते आहे इकडे, तोपर्यंत आपण इथे कढईमध्ये मसाल्याची फोडणी करून घेऊया. 2 चमचे मी तेल टाकलंय. पहिली मोहरी घालून घेऊया आपण तेलामध्ये. आता जिरं घालूया, अर्धा अर्धा चमचा घालायचा. कढीपत्ता घालूया, पाव चमचा हिंग घालूया. आता आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा आपण चांगला लाल गुलाबी रंगावर होईपर्यंत आपण चांगला असा परतून घेऊया तेलामध्ये, फोडणीमध्ये त्या. इथे बघा आपण आलं लसूण खलबत्त्यात वाटलेली आहे ती 1 चमचा टाकून घेऊया पेस्ट.
हे बघा, आलं आणि लसूणचा कच्चेपणा निघेपर्यंत आपण 2 मिनिटं असं चांगलं त्याच तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. इथे आपण बघा बारीक चिरलेला मीडियम आकाराचा टोमॅटो टाकणार आहोत, तो पण परतून घ्यायचा चांगला. सर्व साहित्याची लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळणार आहे. आता आपण त्यामध्ये बघा पाव चमचा हळद घालून घेऊया. अर्धा चमचा आपण घरचा मसाला घालायचा आहे. अर्धा चमचा आपण काश्मीरी तिखट मसाला घालायचा आहे. ह्या भाजीला बघा मी इथे कांदा लसूण वापरत आहे, कांदा लसूण मसाला. म्हणजे ही कांदा लसूण टाकलं ना की ही भाजी खूप छान लागते, ती चव आहे ना वेगळी छान अशी मस्त लागते. न खाणारे पण हे भाजी खाऊ शकतात, कारण काय काय लोकांना अशा भाज्या आवडत नाही, याच्या घेवडीच्या वगैरे भाज्या कोण खात नाही, त्यामुळे हा जर मसाला टाकलात ना तुम्ही तर खूप भाजी अशी छान होते. अर्धा चमचा मी इथे गरम मसाला टाकत आहे. आता आपण इथे चवीनुसार मीठ पण घालून घेऊया त्या मसाल्यांमध्ये. आणि हे बघा मी इथे बघा बारीक अशा बटाट्याच्या फोडी केल्या, जास्त मोठ्या नाही करायच्या कारण आपल्याला शिजायला पाहिजे, कारण आपण घेवडी अगोदर शिजून ठेवलं. बटाटा घातला ना की ही घेवड्याची भाजी खूपच सुंदर लागते, तुम्ही करून बघा माझ्या पद्धतीने. पण फोडी आहेत ना अशा बारीक ठेवायच्या, म्हणजे त्या पटकन शिजतात, दाताखाली आल्या की खूप छान लागतात त्या बटाट्याच्या फोडी. तो बटाटा पण आपण चिरून ठेवला बारीक फोडी, त्या पण घालून ठेवूया. मी पाण्यामध्ये घालून ठेवलं कारण कसं काळ्या पडतात ना फोडी त्या. हे बघा आता परतून घ्यायचं आपण त्या बटाटा घातल्यामुळे चांगली अशी भाजी अशी त्याच्यातच परतून घ्यायची. हे बघा कांदा टोमॅटो त्या फोडणीमध्ये चांगली अशी परतून घ्यायची मीठ घातल्यानंतर अशी. हे पहा याच्यामध्ये ना थोडंसं मी पाणी टाकणार, म्हणजे 2 चमचे फक्त पाणी टाकायचे. मी ग्लास मोठं घेतलंय पण 2 चमचे पाणी मी अंदाजाने घेतलंय. मी ते बटाटा उकडण्यासाठी फक्त टाकून देणार आहे, जास्त नाही घालायचं पाणी आपण, कारण मी तुम्हाला नेहमी सांगत असते भाज्या आपण कमीत कमी पाण्यामध्ये शिजवायच्या असतात, कारण या कमीत कमी पाण्यामध्ये जर आपण भाज्या शिजवल्या त्याची टेस्ट आहे ना वेगळीच येते. आपण झाकण मारून आहे ना 3 मिनिटासाठी फक्त आपण मीडियम गॅसवरती हे बटाटे शिजायला देऊया. हे पहा आपली इथे भाजी पण उकडली आहे चांगली, बघू शकता तुम्ही. हे बघा ही पण थोडी फक्त शिजायची राहिली. ते आता बघा बटाटे पण आपले 3-4 मिनिटं झाली आहेत बटाट्यांना, झाकण पण आपण काढूया. आणि 70% आपले बटाटे शिजलेले आहेत. हे बघा बघू शकता तुम्ही 70% आपले बटाटे शिजलेले आहेत. त्यामुळे आपण आता ही भाजी उकडलेली आहे ना ती त्यामध्ये टाकूया, म्हणजे मसाल्यामध्ये परतून चांगली भाजी ना 2 ते 3 मिनिटं आपण शिजवायची आहे. हे बघा हे बघा, चांगली अशी आपण त्या मिश्रणामध्ये चांगली अशी परतून घ्यायची आहे. बघा, चांगली अशी परतून घ्यायची व्यवस्थित. 2 ते 3 मिनिटं आपण परतत राहायची अशी भाजी. बघू शकता तुम्ही, ही भाजी अशी परतत असताना आपण गॅस लो टू मिडियमच ठेवायचा आहे, कुठेही फास्ट करायचं नाही गॅस आपण. हे बघा, हे पहा, थोडंसं आपण पाणी टाकूया त्यामध्ये, थोडंसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं. 3-4 चमचे पाणी फक्त टाकायचं आणि झाकण मारून 2 ते 3 मिनिटांसाठी आपण शिजवायला द्यायची भाजी. हे पहा, 3 ते 4 मिनिटं झालेली आहे, भाजी आपली शिजली आहे चांगली. आता आपण त्यामध्ये बघा इथे ओलं खोबऱ्याचं खवच घालून घेऊया आपण, ओलं खोबरं घालून घेऊया आणि चांगली भाजी अशी मिक्स करायची आहे ओलं खोबरं घातल्यानंतर. हे बघा, मस्त अशी चमचमीत आणि चविष्ट भाजी झालेली आहे. बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर अशी भाजी झालेली आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट टाकायचा असेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण टाकू शकता. आणि आपले बघा इथे बटाटे पण छान शिजले, ते बघा मस्त शिजलेत बटाटे, बघा बघू शकता तुम्ही. आणि भाजी पण चांगली शिजली, कारण आपण अगोदर उकडून घेतलेली होती ना. आता आपण गॅस बंद करूया आणि इथे आपण कोथिंबीर पण घालून घेऊया. हे बघा, वरून अशी कोथिंबीर घालूया. मस्त अशी चमचमीत भाजी झाली आहे. सुवास पण एकदम मस्त पसरलाय भाजीचा. माझा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.